2025 मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. यावर्षी संक्रांत वाघावर बसून येणार, म्हणजे संक्रांतीचं वाहन वाघ व उपवाहन घोडा असणार आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत. हातामध्ये गदा घेतलेली आहे. संक्रांतीने केशराचा टिळा कपाळी लावला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे आणि वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करत आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत, म्हणजे जे आभूषण आहेत ते मोत्याचे धारण केलेले आहेत. नक्षत्र नाव महोदरी आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. 14 जानेवारी रोजी सूर्य सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून संध्याकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून ते सकाळी 10 वाजून 48 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. संक्रांतीचा